राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान वापरण्यात आलेल्या EVM यंत्रणांची तपासणी आणि पडताळणी सुरू झाली. त्यामध्ये ठाणे जिल्हा आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांची फेर तपासणी निवडणूक आयोगाकडून घेण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा आणि ठाणे शहर विधानसभा या दोन मतदारसंघांच्या मशीनची फेरतपासणी करण्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी तुर्भे स्टोअर येथे नवी मुंबई येथे उपस्थित असताना EVMची BU, CU, VVPATच्या तपासणी आणि पडताळणी दरम्यान फक्त मशीन चालू करून कोणाला किती मतदान झालं हे न दाखवता एकूण झालेलं मतदान दाखवून मशीन बंद केल्या गेल्या, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते श्री राजन विचारे यांनी केला आहे. काही महिन्यांपूर्वी राज्यात विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर महाविकास आघाडीने EVM यंत्रणांच्या सहाय्याने महायुतीने महाराष्ट्रात विजय मिळवला अशी वारंवार टीका केली. त्यानंतर ठाणे विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उमेदवार राजन विचारे यांनीही EVM यंत्रणांबाबत संशय व्यक्त केला होता. ठाणे जिल्हा आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांची फेर तपासणी निवडणूक आयोगाकडून करण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा आणि ठाणे शहर विधानसभा या दोन मतदारसंघांच्या मशीनची फेर तपासणी करण्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी तुर्भे स्टोअर नवी मुंबई येथे उपस्थित असताना EVMची BU, CU, VVPAT तपासणी पडताळणी दरम्यान फक्त मशीन चालू करून कोणाला किती मतदान झालं हे न दाखवता एकूण झालेलं मतदान दाखवून मशीन बंद केल्या असा आरोप विचारे यांनी केला आहे.